कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाड एम I D सीतील प्रसोल कंपनीमध्ये काल रात्री आगीची घटना घडली. कंपनीतील सल्फर असलेल्या एका ड्रमला अचानक आग लागल्याने परिसरात काही काळ घबराट पसरली होती. रात्री आठच्या सुमारास ही घटना घडली असली तरी सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. घटनेची माहिती मिळताच एम I D C अग्निशामक दल, महाड नगर परिषदेचे अग्निशमन दल आणि प्रसोल कंपनीचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांच्या संयुक्त प्रयत्नांमुळे अवघ्या काही वेळातच आगीवरती पूर्णपणे नियंत्रण मिळवण्यात यश आले आहे. खबरदारीचा उपाय म्हणून काही कामगारांना तात्पुरत्या स्वरूपात कंपनी बाहेर काढण्यात आले होते, मात्र नंतर त्यांना पुन्हा कामावर रुजू करण्यात आले. या घटनेमुळे कंपनीतील सुरक्षिततेच्या उपाययोजनांवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे, कारण गेल्या दोन महिन्यातील प्रसोल कंपनीतील आगीची ही दुसरी घटना आहे. याआधीही कंपनीत अशाच प्रकारची आग लागली होती. महाड M I D C police या घटनेचा पुढील तपास करत असून पोलीस अधिकारी जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली हा तपास सुरू आहे.